जय श्री गणेशाय नमः. अविघ्नमस्तु. आई कुलस्वामिनी माते की जय. जय श्री गुरुदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. श्री स्वामी समर्थ महाराज.
नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे एक भक्त गोपाळ बुवा केळकर उर्फ श्री प्रीतीनंद स्वामी कुमार यांनी शके अठराशे अठरामध्ये श्री स्वामी समर्थांचे चरित्र म्हणजे बखर लिहिले आहे. ते स्वामी महाराज यांच्या जवळ असताना त्यांनी समक्ष पाहिलेल्या, तेथील सेवकांनी सांगितलेल्या तसेच ऐकलेल्या समर्थांच्या लीला त्यांनी मोडी लिपीत लिहिल्या आणि एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये ही बखर प्रकाशित होऊन प्रसिद्ध झाली. आजपासून आपण ही बखर ऐकणार आहोत. सादर करीत आहेत सोनल ताई.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ बखर कथा. कथा दोनशे अडतीस. साठ वर्षांच्या जहागीरदारास पुत्र संतान. मोगलाईत अब्दुलपूर म्हणून एक गाव आहे. तेथील जहागीरदार देशपांडे म्हणून होते. त्यांचे वय साठ वर्षांचे असून त्यांना संतान नव्हते. म्हणून गाणगापुरास सेवेकरिता पत्नीसह येऊन सेवा करू लागले. त्यांच्या स्त्रिया दोन होत्या. एक दिवशी त्यांस असा दृष्टांत झाला की आम्ही प्रत्यक्ष अक्कलकोटात यतिवेश धारण करून जगत उद्धार करीत आहोत. तेथे जा, मनोरथ पूर्ण होतील. असे स्वप्न पाहून देशपांडे जागृत झाले व त्यांनी आपल्या स्त्रियांस ही हकीकत सांगितली. दुसरे दिवशी स्त्रींस नैवेद्य, ब्राह्मण भोजन करून अक्कलकोटी ते निघून आले. त्यावेळी समर्थांची स्वारी भगवंत सुताराचे घरी होती. स्त्रियांसह देशपांड्यांनी येऊन स्वामी समर्थ महाराजांस साष्टांग नमस्कार घातला. तेव्हा स्वप्नातील मूर्ती ती हीच अशी त्यांची खात्री पटली. देशपांडे हात जोडून उभे आहेत. तोच समर्थ महाराज म्हणाले, शंभर मुद्रिका द्याल तर बैंगन होईल व सहस्त्र द्याल तर हत्ती होईल.
असा आशीर्वाद घेऊन देशपांड्यांचे ज्येष्ठ स्त्रीचे पदरात महाराजांनी श्रीफळ टाकले व ते श्रीफळ श्रींनी कनिष्ठ स्त्रीचे पदरात घालण्यास सांगितले. उभयतांनी श्रींची षोडशोपचारे पूजा करून ब्राह्मण भोजन घातले व स्वामी महाराजांची आज्ञा घेऊन आनंदाने आपल्या गावी गेले. पुढे त्यांना एक कन्या व एक पुत्र अशी दोन अपत्ये झाली. काही दिवसांनी देशपांडे कैलासवासी झाले. कथा दोनशे एकोणचाळीस. मल्लू गवळ्यास शिक्षा. एकदा माघ गुरुप्रतिपदेच्या दिवशी उत्साह चालला होता. ब्राह्मण भोजनाकरिता मल्लू नावाच्या गवळ्याकडून दुप्पट किंमत देऊन दूध विकत घेतले. त्या गवळ्याने दुप्पट किंमत घेऊनसुद्धा दुधात पाणी घालून दिले. त्यामुळे सर्व दूध नासून गेले. सेवेकऱ्यांनी स्वामी महाराजांस ही गोष्ट सांगितली की स्वामी महाराज, मल्लू गवळ्याने दुप्पट किंमत घेऊन सुद्धा दुधात पाणी घालून दिले आणि त्यामुळे सर्व दूध नासून गेले. आता काय करावे असे श्रींस विचारित आहेत तोच तिकडे चमत्कार झाला. तो असा की मल्लूच्या पंधरा वीस म्हशी होत्या, त्या स्तनास हात लावू देईनात. स्तनातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. हे पाहून गवळी भयभीत होऊन त्याने पुष्कळ औषधोपचार केले, परंतु गुण येईना. मग पश्चातापपूर्वक येऊन त्याने स्वामी महाराजांचे चरण धरले व तो रडत रडत म्हणाला, स्वामी महाराज, माझ्या अपराधाची क्षमा करा. आजपासून अशी लबाडी मी कधीही करणार नाही. मग समर्थ हसून म्हणाले, जा, होईल बरे. नंतर मल्लू गवळ्याने स्वामी महाराजांचे चरणतीर्थ व अंगारा घेऊन त्या म्हशीस लावला. त्यासरशी सर्व म्हशी दूध देऊ लागल्या. पुढे तो गवळी रोज पेठेतील मठात एक शेर दूध स्वामी महाराजांचे नैवेद्याकरिता आणून देत असे. कथा दोनशे चाळीस. कृष्णप्पास जिवंत केले. महाराजांचा भक्त चोळप्पा यास दोन मुलगे व एक कन्या होती. अशी ही तीन अपत्य होती. कन्येचे नाव राजूबाई व मुलांची नावे कृष्णप्पा व अप्पा अशी होती. राजूबाईचा विवाह कृष्णाकाठी गोटेगावी राहणारे अनंत भट या नावाचे यजुर्वेदी ब्राह्मणाबरोबर झाला.
पुढे तीस क्षयरोग लागला. तेव्हा चोळप्पा स्वामी महाराजांकडे प्रार्थना करून सांगू लागले, स्वामी महाराज, राजूबाई क्षयरोगाने फार बेजार झाली आहे, आता काय करावे? तेव्हा महाराजांनी जवळच असलेल्या शेणाच्या गोवऱ्या चोळप्पास दिल्या. यावरून स्वामी महाराजांनी दुष्चिन्ह सुचविले आणि पुढे पंधरा दिवसांनी राजूबाईचा अंत झाला. नंतर कृष्णप्पाची मुंज झाल्यावर पंधरा दिवसांनी त्यास महामारीचा उपद्रव होऊन अंत झाला. घरची सर्व माणसे आक्रोश करू लागली. इतक्यात स्वामी समर्थ महाराजांची स्वारी येऊन म्हणाली, मूर्खा हो, रडता काय? याचे शुभलग्न अजून व्हावयाचे आहे. असे म्हणून स्वामी महाराज कृष्णप्पाजवळ जाऊन त्यास हाक मारू लागले, अरे निळकंठा, उठ उठ, आमच्याबरोबर दोन शब्द बोल. स्वामी महाराजांचे हे अमृततुल्य वचन ऐकताच कृष्णप्पाच्या शरीराची हालचाल सुरू झाली. सर्वांगात उष्णता येऊन तो डोळे उघडून पाहू लागला व थोड्या वेळाने उठून बसला. सर्वांना अतिशय आनंद झाला. सर्वांनी स्वामी समर्थ नामाचा जय जयकार केला. पुढे लवकरच कृष्णप्पाचे समर्थ कृपेने लग्नही झाले. अशी श्रींची लीला अघटित होती. कथा दोनशे एक्केचाळीस. श्रीपाद भटाची पुरात उडी. एकदा श्री समर्थांची स्वारी चंद्रभागेच्या तीरी मनूर म्हणून एक क्षेत्र आहे तेथे गेली असता त्यावेळी अश्विन महिना होता. पाऊस पडल्यामुळे भीमेस मोठा पूर आला होता. बरोबर चोळप्पा, श्रीपाद भट वगैरे बरेच सेवेकरी होते. चोळप्पा श्रींची प्रार्थना करून म्हणाला, स्वामी महाराज, येथे भोजनाची काहीच तयारी नाही, काय करावे? यावर समर्थ म्हणाले, पलीकडे जाण्याचे होते, पण भीमेस महापूर आला आहे. बरे, नौकाही पलीकडच्या तीरी आहेत, पलीकडे जाऊन नौका कोण आणतो? यावर चोळप्पा म्हणाला, पलीकडे जाता आले असते, परंतु सांगाडी भोपळे नाहीत. बरे, नौकेशिवाय पुरात उडी घालणे म्हणजे प्राण देणे. यावर समर्थ हसून म्हणाले, जर आमचा लठ्ठेश्वर पंडित आहे तर तो जाईल आणि नौका अवश्य घेऊन येईल.
श्रीपाद भटास स्वामी महाराज लठ्ठ्या म्हणून हाक मारीत. हे वचन श्रीपाद भटाने ऐकून गुरु आज्ञा प्रमाण समजून अंगावरची वस्त्रे काढून पंचा नेसून समर्थ नामाचा जय जयकार करीत त्या भयंकर उडा पुरात उडी मारली. सर्व सेवेकरी घाबरून जाऊन समर्थांस म्हणाले, स्वामी महाराज, श्रीपाद भटाचे रक्षण करा. यावर महाराज म्हणाले, मरतो कशाने? आत्ता नौका घेऊन येईल, पहा. श्रीपादाने समर्थांचे नामस्मरण करीत करीत पलीकडे जाऊन नौका आणली. नंतर समर्थांसह सर्व मंडळी पलीकडे थोरल्या मनुरास गेली. सर्व लोक व नावाडी आश्चर्य करू लागले. धन्य धन्य श्रीपाद! पट्टशिष्य पट्टशिष्य असे म्हणवून घेणारे देहाचे भय धरून दूर पळतात व दाढी जटा वाढवून भगवी वस्त्रे धारण करून जगात साधू म्हणून मिरवतात. जशी स्वयंपाकात पळी असून कोरडी. असो. सर्व सेवेकऱ्यांसह श्रींची स्वारी यल्लम्माचे देवळात उतरली. त्यावेळी थोरल्या मनुरास महामारीचा उपद्रव फार होता. रोज दहा पंधरा मनुष्ये मरत असत. त्या गावचा पाटील स्वामी महाराजांजवळ येऊन प्रार्थना करू लागला. स्वामी महाराज, माझा मुलगा हनुमंत हा शरपंजरी पडला आहे. घटकेचा देखील भरवसा नाही. तरी महाराजांनी कृपा करून मुलास गुण द्यावा. श्रींस त्याची दया येऊन ते तेथून उठून अप्पा पाटलांचे सोप्यात जाऊन बसले. समर्थांस पाहून सर्व मनुष्ये रडून रडून आकांत करू लागली. मुलाचा प्राण जाऊ लागला. त्यावेळी पाटील श्रीचरणांवर येऊन पडला. जिकडे तिकडे आकांत उडाला. चोळप्पा समर्थांस म्हणाला, स्वामी महाराज, हा प्रसंग आम्हास पाहावत नाही. लवकर देवळात चलावे. मुलगा निरोप घेऊन चालला. आता येथे बसणे चांगले नाही. यावर समर्थ महाराज म्हणाले, त्यास कोण निरोप देतो? कडुनिंबाचा पाला आणून मुलाच्या शरीरास लावा आणि पाण्यात वाटून ते पाणी तोंडात घाला. स्वामी महाराजांचे हे वाक्य ऐकून पाटलाने कडुनिंबाचा पाला आणून मुलाचे अंगास लावला व तोंडात पाणी घातले. त्यासरशी मुलगा चलनवलन करू लागला. डोळे उघडून पाहू लागला. सर्व मंडळींस आनंदाचा सुदिन उगवला. अशा रीतीने मेलेला मुलगा पुन्हा जिवंत झाला.
दुसरे दिवशी पाटलाने श्रींची षोडशोपचारे पूजा करून सर्व सेवेकऱ्यांस भोजन घातले. दुसरे दिवसापासून समर्थ कृपेने सर्व गावातील महामारीचा उपद्रव बंद झाला. समर्थ काय न करतील, क्षणात ब्रह्मांड रचतील व मोडतील असे श्रींचे सामर्थ्य आहे. असो, दुसरे दिवशी स्वामी समर्थ महाराजांची स्वारी अक्कलकोटास परत आली. कथा दोनशे बेचाळीस. सोलापुरात मालोजीरावांस दर्शन. अक्कलकोट संस्थान जप्त झाल्यावर श्रीमंत मालोजीराजे हे सोलापुरास जाऊन राहिले होते. त्यांस श्रींच्या दर्शनाची उत्कंठा लागली. पुढे एक वेळ समर्थांची स्वारी फिरत फिरत सोलापूरचे अलीकडे अर्धकोसावर धर्मराव थोबडे यांची बाग आहे तीत आली. तेथे श्रींचा सेवेकऱ्यांसह मुक्काम पडला. बाग फारच रमणीय असून नाना तऱ्हेच्या फुलझाडांनी गजबजलेली होती. समर्थ आल्याची बातमी राजास समजताच पादचारी येऊन त्यांनी श्रींस साष्टांग नमस्कार घातला व प्रभूंच्या गळ्यात रत्नजडित मोत्यांचा हार, डोकीस भरजरी टोपी, हातात कमंडलू, पायात पादुका, अंगास केशर कस्तुरीची उटी लावलेली आहे. पुष्पांचा मंडपाचा वास जिकडे तिकडे पसरलेला आहे. जिकडे तिकडे मोठमोठे दिवे लावलेले आहेत. अशा थाटात श्रींस राजांनी सिंहासनावर बसविले. हळूहळू स्वामी महाराजांचे दर्शनास लोक जमू लागले. रात्री दहा वाजेपर्यंत लक्षावधी लोक जमले. भक्त, पुजारी, सेवेकरी समर्थांवर छत्रचामरे ढाळता आहेत. जिकडे तिकडे स्वामी समर्थ नामाचा जय जयकार चालला आहे. लक्षावधी लोकांचे रक्षण व्हावे म्हणून इंग्रज सरकारची पलटण सोलापुराहून आलेली आहे. त्यातील सैनिक नाना प्रकारची मधुर वाद्ये वाजवीत आहेत. जो तो श्रींच्या दर्शनास उत्सुक झालेला आहे. त्या बागेपासून तो सर्व सोलापूर शहरभर लोकांची दाट गर्दी झाली होती. आईचा पत्ता मुलास नाही, मुलाचा पत्ता बापास नाही, नवऱ्याचा बायकोस नाही, अशी स्थिती त्यावेळी सोलापुरास झाली होती. त्या दिवशी सोलापूर शहरात एक रुपयास एक नारळ व बारा आण्यास केळे असा दर झाला होता. समर्थांपुढे नारळांचा व केळ्यांचा लहानसा डोंगरच झाला होता. जो तो स्वामी महाराजांचे दर्शनास घाईघाईने येत होता.
तेव्हा सोलापूर शहरातील एक चनबसप्पा म्हणून व्यापारी होता. तो सिद्धप्पा कारंजे म्हणून दुसऱ्या एका व्यापाऱ्यास म्हणाला, काय हो, आज सर्व व्यापारी, दुकानदार, सोलापूरची मुले लेकरे, स्त्रिया पुरुष त्या अक्कलकोटच्या संन्याशास पाहण्यास गेली. केवढे हे मूर्ख अविवेकी लोक सिद्धेश्वरासारखा देव सोडून संन्याशाचे नादी लागले आहेत. सिद्धप्पा व्यापारी भाविक असल्यामुळे चनबसप्पास म्हणाला, आपण देव, गुरु, साधू यांच्या निंदेचे पातक घेऊ नये. चला, आपण समर्थांचे प्रत्यक्ष कौतुक पाहू. असे म्हणून ते दोघेही धर्मरावाचे बागेत आले. ती यात्रा पाहून दोघेही चकितच झाले. सिद्धप्पाने स्वामी महाराजांस साष्टांग नमस्कार घातला व चनबसप्पा जवळ जाऊन श्रींस पाहतो तो पार्वतीसह सिद्धेश्वर कैलासनायक त्याला प्रत्यक्ष दिसू लागले. चनबसप्पा भयभीत होऊन साष्टांग नमस्कार घालून पश्चातापपूर्वक दोन्ही हातांनी तोंडात मारून घेऊ लागला. भयाने थरथर कापू लागला व म्हणाला, अहो साक्षात शिवशंकरा, मी महापातकी आहे, श्वान सुकराहून नीच आहे. आपले भगवंत स्वरूप न ओळखून धनमदाने प्रत्यक्ष आपणास मी वाईट शब्दांनी ताडण केले. आज लक्षावधी लोक आपले घरदार सोडून आपले दर्शनास येऊन कृतार्थ झाले. अशा लोकांस मी दूषण ठेविले. या महान अपराधास देहांत प्रायश्चित्त मिळाले पाहिजे. मग समर्थ हसून म्हणाले, तुला खरा पश्चाताप झाला आहे आणि पश्चाताप हेच मुख्य प्रायश्चित्त आहे. पश्चातापाने पाप नाहीसे होते, चित्तशुद्धी होते, सर्व दुर्व्यसनांचा क्षय होतो, अनायासे मनोजय होतो. संसार प्रपंचाचा अनुताप तेच वैराग्य. स्वामी महाराजांचे हे बोलणे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले आणि चनबसप्पास झालेला तो पश्चाताप पाहून सर्वांनी त्यास श्रींचा प्रसाद दिला आणि ताबडतोब चनबसप्पाने तो प्रसाद भक्षण केला. मग सर्व लोकांनी श्री स्वामी समर्थ या नामाचा जय जयकार केला. चनबसप्पाने श्रींस उत्तम प्रकारचे शिवलिंग पिंडीसह अर्पण केले. ते श्रींनी आपल्या हातांनी बुधवार पेठेतील मठात स्थापन केले. असो, समर्थ जर अशा निंदकावर कृपा करतात तर भक्तांवर सहजच कृपा करतील. पुढे चनबसप्पास समर्थ कृपेने पुत्र संतान झाले. श्री आज्ञेने त्याचे नाव मल्लिकार्जुन असे ठेवले. दिवसेंदिवस चनबसप्पाची समर्थ कृपेने खूप भरभराट होऊन त्याला राजदरबारी मोठा मानही मिळाला. पुढे स्वामी महाराजांचे कृपेने अक्कलकोट संस्थान इंग्रज सरकारने जप्तीतून सोडले. नंतर मालोजीराजे अक्कलकोटास आले. अशा प्रकारे स्वामी महाराजांची कृपा मालोजीराजे व चनबसप्पा व्यापारी या दोघांवरही झाली. आजच्या कथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.